थंडीत किंवा एखाद्या रविवारी नाश्त्यासाठी झटपट स्पेशल बनवायचं असेल तर मस्त चमचमीत अशी गरमागरम अंडा भुर्जी पाव बनवू शकतो. अंडा भुर्जी बनवणं तसं खूपच सोपं आहे. फक्त त्याच्यासाठी लागणारा कांदा, टोमॅटो, मिरची एकदम बारीक चिरायची. म्हणजे कांदा आपल्याला जमेल तेवढा बारीक चिरून घ्यायचा, कारण मोठा मोठा कांदा कापला तर अंडा भुर्जी तितकी छान होत नाही. तर 4 अंड्यांच्या भुर्जीसाठी मी इथे 2 मोठे कांदे घेतले आहेत. भुर्जीत कांदा जरा जास्त छान लागतो. त्याचबरोबर एक मोठा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलाय. मिरची पण अशी एकदम बारीक चिरायची. लोखंडी तव्यात 2-3 चमचे तेल गरम करून ह्यात बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा मिनिटभर परतला की ह्यात घालूया बारीक चिरलेला टोमॅटो आणि एकदम बारीक चिरलेली तिखट हिरवी मिरची. अंडा भुर्जी बाहेर गाडीवर खातो तशी टेस्ट येण्यासाठी ह्यात घालूया 1 चमचा बटर. बटर घातल्याने भुर्जी खूप जास्त टेस्टी होते. मीडियम गॅसवर हे परतून घेऊया. टोमॅटो मोठा होता म्हणून मी एकच घेतलाय, छोटे असतील तर 2 घ्या. अंडा भुर्जी कढईत पण बनवू शकता, पण लोखंडी तव्यात जास्त चविष्ट होते. हे शिजतंय तोपर्यंत खलबत्त्यात घेऊया 4 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक बारीक करून घेऊया. तर एक अंड्यासाठी 1 लसूण पाकळी, ह्याप्रमाणे 4 अंड्यांसाठी 4 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. ह्याप्रमाणे छान बारीक करून घ्यायचं किंवा मग तुम्ही रेडीमेड आलं लसूण पेस्ट सुद्धा वापरू शकता. रेडीमेड आलं लसूण पेस्ट असेल तर अर्धा चमचा घेऊ शकता. कांदा टोमॅटो बरोबर हेही छान परतून घेते. वाटल्यास कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालू शकता. थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण हे व्यवस्थित शिजवायचं. तर हे बघा, साधारण 3-4 मिनिटात हे छान शिजलंय. आता यात घालूया पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि 2 चमचे किंवा आवडीनुसार घरगुती लाल तिखट. मिक्स करून घेते. जर मसाले करपत असतील तर थोडंसं पाणी शिंपडू शकता. आता झाकण देऊन मंद गॅसवर एखाद मिनिट शिजू द्यायचं. तोपर्यंत अंडी फोडून घेऊयात. आपण 4 अंड्यांची भुर्जी करतोय. शक्यतो अंडी डायरेक्ट न टाकता अशी एखाद्या वाटीत आधी फोडून घ्यायची, म्हणजे अंड्याचं कवच वगैरे पडू शकतं म्हणून. एकच मिनिटात बघा छान तेल सुटलंय. 1-2 चमचे पाणी घालूया, म्हणजे अंडा भुर्जी खूप जास्त ड्राय होणार नाही.
अंडा भुर्जीला वेगळी आणि छान चव यावी यासाठी यात घालूया 1 चमचा पावभाजी मसाला, आणखी यात घालूया अर्धा चमचा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1.5 चमचा किंवा चवीनुसार मीठ. पावभाजी मसाला नसेल तर त्याच्याऐवजी किचन किंग मसाला घालू शकता किंवा तेही नसेल तर मग गरम मसाल्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. व्यवस्थित मिक्स केलं की ह्यात फोडलेली अंडी घालूयात. आता इथे महत्त्वाचं म्हणजे अंडी तव्यात घातल्यानंतर सुरुवातीचे 3-4 मिनिटं गॅस कमीच असावा, म्हणजे भुर्जी छान बारीक होते. जर गॅस मोठा राहिला तर मग अंड्याचे मोठे मोठे तुकडे राहतात. हवं तर ह्या स्टेजला आणखी 1 चमचा बटर घालू शकता. 3-4 मिनिटातच बघा कांदा टोमॅटोत अंडी छान एकजीव झालेत. आता गॅस जरा वाढवू शकता. चमच्याने अशी दाबत दाबत भुर्जी बारीक करून घ्यायची. जेव्हा आपण नेहमी टिफिनसाठी चपाती किंवा भाकरीसोबत अंडा भुर्जी बनवतो तेव्हा त्यात बटर, आलं लसूण पेस्ट किंवा पावभाजी मसाला नाही घातला तरी चालतो, पण कधीतरी अशी स्पेशल पावासोबत खात असू तेव्हा मात्र घालायचंच. आपली अंडा भुर्जी खूप जास्त ओलसर नाही किंवा अगदी ड्राय पण झालेली नाहीये, मीडियम आहे. जर कोणाला एकदम ड्राय भुर्जी आवडत असेल तर त्यांनी 1-2 चमचे पाणी घातलंय, ते नाही घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. शेवटचा अर्धा मिनिट गॅस मोठा करून परतायचं, त्यानंतर गॅस बंद. एकदम टेस्टी तवा अंडा भुर्जी तयार. ह्याच्यासोबत पाव गरम करूया. तर भुर्जी काढून घेतल्यानंतर तव्यात थोडासा मसाला राहतोच, आवडीप्रमाणे अर्धा चमचा तेल किंवा बटर घालायचं आणि पाव गरम करून घ्यायचे. भुर्जीतील मसाला पावांना चिकटल्याने पाव मस्तच लागतात. अलटी पलटी करून पाव शेकून घ्यायचे. कधीतरी मस्त अशी गरमागरम अंड्याची भुर्जी आणि पाव नक्की बनवून बघा, घरातील सगळेच खुश होतील. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.